उपजिल्हा रुग्णालय गारगोटी येथे तीन डायलेसीस युनिट मंजूर, आमदार प्रकाश आबिटकर. भुदरगड तालुक्यातील गोरगरीब रुग्णांना डायलिसिस उपचारासाठी कोल्हापूर येथे जावे लागत असल्यामुळे त्यांची वेळ व आर्थिक नुकसान होत असे. त्यामुळे तालुक्यातील रुग्णांना नव्याने सुरू झालेल्या उपजिल्हा रुग्णालय येथेच डायलिसिस उपचार मिळावेत यासाठी केलेल्या पाठपुराव्यास यश आले असून उपजिल्हा रुग्णालय गारगोटीसाठी तीन डायलिसिस युनिट उपलब्ध झाला असल्याची माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की भुदरगड तालुक्याची वाढती रुग्णसंख्या विचारात घेता अस्तित्वात असलेले ग्रामीण रुग्णालय अपुरे पडत होते. या तीस खाटांच्या रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतर करणे गरजेचे होते. याकरिता पन्नास खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतर करून याकरिता तब्बल पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. सदरील रुग्णालयाचे काम पूर्ण झाले असून या रुग्णालयाचे लोकार्पण राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले होते. या कार्यक्रम प्रसंगी आमदार प्रकाश आबिटकर यांनी सदर रुग्णालयात डायलिसिस यंत्रणा सुरू करण्याची मागणी आरोग्यमंत्र्यांकडे केली होती. या मागणीच्या अनुषंगाने आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी सहसंचालक तांत्रिक मुंबई यांना उपजिल्हा रुग्णालय गारगोटी येथे डायलिसिस युनिट तात्काळ देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने उपजिल्हा रुग्णालय गारगोटी येथे डायलिसिस तीन युनिट मंजूर करण्यात आले असून या सेवा सुविधांमुळे तालुक्यातील रुग्णांना चांगल्या व मोफत वैद्यकीय सुविधा मिळण्यास मदत होणार असल्याचे म्हटले आहे. सहयाद्री Liveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.